Good morning. मी आहे प्रियांका. प्रियांका ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. होपफुली सगळे तुम्ही खूप छान असाल. मी चालली आहे नाशिकला गडावरती सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. सो हा गडावरचा परिसर आहे, खूप सुंदर आणि पीसफुल आहे आणि मॉर्निंगला तर अजूनच खूप छान दिसतो. सो फायनली आम्ही आता मंदिरामध्ये पोचत आलो आहोत. फायनली मंदिरात पोचलो, देवी सप्तशृंगी मंदिरामध्ये, आणि मस्त दर्शन झालं. पण तुम्हाला माहिती आहे का, खूपच जास्त रश होती. जवळजवळ आम्ही 4 ते 5 तास लाईनीमध्ये उभे होतो. खूप गर्दी होती, कदाचित त्याच्याहून जास्त. बट ठीक आहे, हरकत नाही. मस्तपैकी देवीसाठी ओटी घेतली, खणानारळाची ओटी, साडी घेतली, कारण का मी खूप दिवसांनी चालली होती मंदिरामध्ये. सो मग व्यवस्थित सगळी ओटी घेतली आणि सप्तशृंगी देवी आमची कुलस्वामिनी आहे, विहानला घेऊन गेली होती. मस्त दर्शन झालं, पण भयंकर गर्दी होती, त्याच्यामुळे विहान पण खूप चिडचिड करत होता. सो फायनली तिथे त्याला थोडे मंकीज दिसले ना, तर तो हॅप्पी झाला. ही बघा आपल्या आईची मूर्ती किती सुंदर आहे, किती भव्य आहे आणि क्षणात डोळ्यात बसणारी आहे. किती मन प्रसन्न होतं ना, म्हणजे नुसतं मूर्तीकडे पाहिलं तरी असं वाटतं की बस, अजून काही नाही, ना काही मागायचं आहे ना काही, काहीच नको, बस बस झालं एवढंच. सो मग विहानला पण छानपैकी असे मंकीज दिसले. विहान पण त्यांच्या मागे मागे मागे, म्हणजे मम्मा मला पकडायचं आहे अँड ऑल इन that. त्याने पण तिथे मग थोडं एन्जॉय केलं. फायनली आमचं छान दर्शन झालं. मग त्याच्यानंतर आम्ही रोपनी खाली उतरलो. येतानाही रोपनी आलो. रोपच्या बाजूला पण जो निसर्ग दिसत होता, जे डोंगरावरती झाडं वगैरे, छान वाटत होतं, एकदम पीसफुल वाटत होतं. आणि म्हणजे क्षणात उतरलो, क्षणामध्ये पोचलो. तो पण प्रवास छान झाला, पीसफुल होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, मला असं वाटतं ना की आपल्या सप्तशृंगी गडावरती थोडंसं ना मॅनेजमेंट व्यवस्थित हवं आहे, कारण का ना भयंकर गर्दी होती तिथे, सगळ्यांची धक्काबुक्की आणि खूपच म्हणजे असं इरिटेट होत होतं. थोडं मॅनेजमेंट हवं, कारण का बरेच भाविक येतात, बरेच लोकं दर्शनाला येतात. पण मला ना तिथे दर्शनासाठी मॅनेजमेंट व्यवस्थित नाही वाटलं. कदाचित मला काय बऱ्याच जणांनी हा अनुभव घेतला असेल. सो मी जस्ट शेअर केला की थोडं मॅनेजमेंट व्यवस्थित हवं होतं. मग त्याच्यानंतर तिथे एक छोटंसं पार्क होतं. त्याच्यात विहानची इच्छा होती की मला मम्मा राईडवरती बसायचं आहे. सो मग <laughs> त्याने तिथे 2-1 राईडवरती तो बसला. हे त्याच्या सगळ्यात फेवरेट, खूप एन्जॉय केलं त्याने. कसं असतं ना, आपण मुलांना घेऊन गेला ना की त्यांच्या मनासारखं नाही झालं ना की ते खूप चिडचिड चिडचिड करतात. विहानचं पण, विहान मोठा झाला आहे, पण तरी पण त्याचं असं असतं ना की नाही मला हे ते ठीक आहे, थोडंसं ओरडलं आणि थोडं समजवलं की ऐकतो. पण मग असं वाटतं ठीक आहे, त्याला पण थोडंसं हॅपीनेस पाहिजे. मग तो सांगत बसतो, मम्मा किती असं होतं, छान होतं, मी असा पडलो तसा पडलो.
आणि मुलांमध्येच आपलं हॅपीनेस आहे, ते खुश आणि अशा प्रवासामध्ये जर ते खुश असतील तर आपल्यालाही खूप छान वाटतं. मग त्याच्यानंतर ना थोडं आम्ही पुढे गेलो. हे बघा किती सुंदर गड वाटतो आहे, दुरून पण किती छान वाटतो आहे, पीसफुल आहे. आणि मग त्याच्यानंतर थोडे फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज वगैरे काढले. मग त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो. पुढे तिथे मला तर ते प्लेसचं नाव नाही आठवत आहे, बट तिथे पण खूप मंकीज होते आणि खूप असे ते मंकीज म्हणण्यापेक्षा वानर होते. आणि मग त्याच्यामध्ये विहान पण नाही, मम्मा मला हे घेऊन दे, ते घेऊन दे, मी त्यांना खायला घालणार आहे. मग तिथे एका वानराला, एका मंकीला तो खाऊ घालत होता. तर बरेच आजूबाजूला लोकं पण मग जमा झाले की थोडी भीतीच वाटते ना, पटकन कानाखाली मारली वगैरे, केस वगैरे ओढले तर ते. पण विहानला नाही एवढी भीती वाटत, त्याला ॲनिमल्स खूप आवडतात आणि तो ॲनिमल्स लवर आहे. सो मग त्याचं बराच वेळ त्याचा तिथेच चाललेला की मम्मा हे घेऊन दे, ते घेऊन दे, आपण मंकीजना हे देऊया, ते देऊया. तोपर्यंत मी मस्त बघून फोटोज वगैरे काढले. तिथे एका दगडावरती छान बसली होती आणि फोटोज वगैरे काढले, मस्त एन्जॉय केला. हे बघा काही फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत आणि आपल्या आईचा फोटो आहे. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.